देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी परिसरातील अवैध धंदे आठ दिवसांच्या आत बंद करा, अन्यथा गावकरी कायदा हातात घेणार. गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी सर्वपक्षीय व सर्वधर्मीय समिती स्थापन करण्याचा निर्णय. अवैध धंदे बंद करण्यास गावकऱ्यांनी पुढाकार घेतल्यास निर्माण होणाऱ्या कायदा सुव्यवस्थेस पोलीस जबाबदार राहणार. देवळाली प्रवरासह राहुरी फॅक्टरी परिसरात अवैध धंदे करणारेच सर्वसामान्य नागरिकांना दादागिरीची भाषा व मारहाण करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असल्याने अशा दहशतवादीचा बिमोड करण्यासाठी देवळाली प्रवरा गावातील सर्वपक्षीय व सर्व समाज एकवटलाय. सुरू असलेले अवैध धंदे बंद करावेत या मागणीचं सर्वपक्षीय निवेदनाद्वारे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्याकडे करण्यात आली आहे. पोलिसांनी आठ दिवसाच्या आत अवैध धंदे बंद केले नाही तर गावकरी अवैध धंदे बंद करतील, होणाऱ्या कायदा सुव्यवस्थेला पोलीस जबाबदार राहतील असा इशारा संतप्त नागरिकांनी दिला आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी सर्वपक्षीय व सर्वधर्मीय समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. सोमवार दिनांक एकोणतीस रोजी सकाळी देवळाली प्रवरा सोसायटीच्या शांताबाई कदम सांस्कृतिक भवन येथे सर्वपक्षीय बैठक झाली आहे. यावेळी सर्व जाती धर्मातील मंडळी व विविध पक्षांचे प पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अवैध धंद्याला कडाडून विरोध करून अवैध धंदे बंद होण्यासाठी शहरवासियांच्या वतीने सह्यांचं निवेदन राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हे सायंकाळी पाच वाजता पोलीस चौकीवर उपस्थित राहून स्वीकारणार होते, परंतु राज्यपाल व पालकमंत्री यांच्या दौऱ्यामुळे पोलीस निरीक्षक ठेंगे उपस्थित राहू शकले नाही. प्रांताधिकारी किरण सावंत व सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण यांनी संतप्त नागरिकांच्या भावना समजावून घेत निवेदन स्वीकारलंय. यावेळी दोन्ही अधिकाऱ्यांनी अवैध धंदे बंद करण्याचं आश्वासन दिलं. गेल्या अनेक वर्षांपासून देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी परिसरात मटका, जुगार, अवैध दारू, वेश्याव्यवसाय, अवैध वाळू विक्री आदी अवैध धंदे जोमात सुरू असून महिला व शालेय मुली मुलींच्या छेडछाडीच्या घटना सातत्यानं घडत आहेत. तसेच खासगी सावकारकीचे पेव फुटले आहे. यामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत. या बैठकीत गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी सर्वपक्षीय व सर्वधर्मीय समिती स्थापन करण्याबाबत अनेकांनी भूमिका मांडल्या. तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्याबाबत निर्णय झालाय. उपस्थित सर्वांनी अवैध धंद्याला कडाडून विरोध केला. यावेळी व्यासपीठावर सीताराम ढुस, बबनराव पटारे, धोंडीभाऊ मुसमाडे, अण्णासाहेब चोथे, अशोक खुरुद, शिवाजी मुसमाडे, कांता कदम, बाबासाहेब देशमुख, सोपान शेटे, सोपान भांड, जगन्नाथ येवले, सोपान मुसमाडे, भगवान गडाख उपस्थित होते. बैठकीत माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष सतीश वाळुंज, नानासाहेब पठारे, रफिक शेख, नानासाहेब कदम, संतोष चोळके, शिवाजी मुसमाडे, संदीप खुरुद, नितीन पुंड, सायनाथ बर्डे आदींनी मनोगत व्यक्त केलंय. प्रास्ताविक व सूत्रसंचालन माजी नगरसेवक सचिन ढुसे यांनी केलंय. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
त्या अनुषंगानं आपण इथे एकत्र आलेलो आहे. रफिक भाई म्हणले तसं दोन नंबर धंदे बंद होणार नाही, परंतु त्याच्यावर आळा निश्चित आपण घालू शकतो. त्याच्यामध्ये सर्व समाजाचे लोक दोन नंबर धंदे करतात, दारूचे धंदे, कोणाच्या मटक्याचा आहे, सगळ्या समाजाचे, एकच समाज त्याच्यामध्ये नाही आहे तिथं. मग आता तुम्ही बंद करणार तर सगळ्यांचं बंद झालं पाहिजे, आणि चालू ठेवायचं असेल तर सगळ्यांचं चालू राहिलं पाहिजे. वाळू विकतात, आपल्यातले काही वाळू विकतात, त्यांच्यातले विकतात, सगळ्या समाजाचे लोक वाळू विकतात. मग त्यांनी त्यांच्या त्यांच्यामध्ये समन्वय साधला पाहिजे. आणि वाळू बंद करायची ठरली तर तुमच्या आमच्या गोरगरीब लोकांची घरकुलाचे कामं चालू आहेत ते बंद होणार आहे. म्हणजे काही गोष्टी जर बंद केल्या, म्हणजे मी माझं दोन नंबर धंद्याला प्रोत्साहन नाहीये, परंतु जी गोष्ट आपण बंद करणार आहे, काही गोष्टी करणार आहोत, तर त्याच्यातून आपल्या समाजाला बी त्रास झाला नाही पाहिजे. या गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. आणि गावामध्ये बऱ्याचशा गोष्टी आल्या समोर, जसं वंचित बहुजन आघाडी देवळाली गावामध्ये आली तसं साईनाथ असेल, मी असेल, आमचे सर्व कार्यकर्ते, मुलींचे प्रश्न.
तातडीची बैठक बोलावली आणि मोठ्या उत्साहाने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपले स्वागत करतो. या बैठकीचा मूळ उद्देश एक अवैध व्यवसाय या देवळाली शहरातले बंद करणे असं सचिन भाऊच्या त्या प्रास्ताविकामधून आपल्याला कळालं आहे. खरं म्हणजे हे अवैध व्यवसाय, माझं पण वय वर्ष अठ्ठावन्न आहे. ही जी मावनाची समोरची मंडळी बसलेली ही साठच्या पुढची मंडळी आहे. आपण सरी पन्नासच्या पन्नासच्या घरातली माणसं आहात. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की अवैध व्यवसाय हे प्रस्थापित राजकारणी आणि भ्रष्टाचाराला सोकावलेले शासकीय अधिकारी यांचं अनावरस पुत्र आहे आणि तिच्या मार्गाने झालेले पुत्र आहे. हे अवैध व्यवसाय मित्रांनो कधीही बंद होणार नाही, मी तुम्हाला सांगतो. परंतु एक म्हण आहे, गाव करेल ते राव काय करेल. जर आपण एकत्र खऱ्या अर्थाने जर झालो आणि आपण निश्चय केला, पण त्यासाठी आपल्याला काही गोष्टीचं पथ्य आपल्याला स्वतःला पाळावं लागेल. या देवळाली गावाचा इतिहास नावलौकिक.
आज देवळाली प्रवरा शहरामध्ये एक सर्वपक्षीय आणि सर्व जाती धर्मीय अशी एक बैठक घेण्यात आली होती. या बैठकीचं कारण आज गावात वाढत असलेले अवैध धंदे, यामध्ये जे अवैध धंदे वाढतायत, नुसते वाढत नाहीयेत तर त्यात अनेक ठिकाणी सरकारी जागांवर अतिक्रमण करून हे धंदे केले जात आहेत. त्याचबरोबर या धंद्यांच्या नावाखाली जे काही पैसा मिळतोय त्यातून अनेक गैरकृत्य करण्याचं प्रकार या ठिकाणी होत आहेत. यामध्ये अवैध धंद्यांमध्ये दारूचे असतील, मटक्याचे असतील, सावकारकीचे असतील, आता नवीन समोर यायला लागलंय की हप्ते वसुली हा एक नवीन धंदा त्यामध्ये चालू करायला लागलेले आहेत किंवा काही प्रवृत्ती यामध्ये उतरल्यात. यामध्ये असं काहीच नाहीये की कुठल्या तरी विशिष्ट समाजाच्या विरोधात किंवा विशिष्ट व्यक्तीच्या विरोधात गाव एकवटतंय, तर या अपप्रवृत्ती जे कोणी हे धंदे करत असतील ते कुठल्याही जातीचे कुठल्याही धर्माचे असू देत, त्या सर्वांच्या विरोधात आता गाव एकवटलेलं आहे. आणि आजच्या या बैठकीमध्ये जवळपास हजार एक लोक आज आलेली होती. या बैठकीमध्ये एक निर्णय घेण्यात आलेला आहे की गावातले अवैध धंदे हे बंद केले जावेत. हे बंद करण्यासाठी सर्वात प्रथम शांततेच्या मार्गाने प्रशासनाच्या सहकार्याने प्रशासनाला निवेदन देऊन पोलीस यंत्रणा असेल, बाकीच्या यंत्रणा असतील, त्यांना सांगून त्यावरती कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. त्यासाठी त्यांना आम्ही आज सर्वजण जमलेलो असताना पोलीस स्टेशनला जाण्याचा विषय झाला होता, परंतु आज काही त्यांचे पूर्वनियोजित दौरे तिथे लागलेले आहेत. पूर्वनियोजित नाही म्हणता येणार, अचानक त्यांना काही दौरे लागलेले आहेत. त्याचबरोबर तालुक्यात काही दुःखद घटना घडलेली आहे, त्याचा तपास चालू आहे. त्यामुळं राहुरी पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबांनी सांगितलं की संध्याकाळी पाच वाजता मी देवळाली गावात वेळ देतो. ते इथं आल्यानंतर आम्ही सर्वपक्षीय सर्व जाती धर्मीय जी काय गावची मागणी आहे ती त्यांच्याकडे मांडणार आहोत. त्यावरती आठ दिवसात कारवाई व्हावी असं आम्हाला सर्वांना अपेक्षित आहे. त्यावरती कारवाई झाली तर चांगलंच आहे, न झाल्यास, त्यावर कारवाई न झाल्यास गाव करील ते राव काय करील या उक्तीप्रमाणे गाव जो निर्णय घेईल, सर्वानुमते जो निर्णय होईल त्या पद्धतीने त्या धंद्यांचा, त्या दुष्ट प्रवृत्तींचा बिमोड हा गावामार्फत केला जाईल.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.